विचार करा, घरात अचानक लाईट जाते. आपण जातो मेन बॉक्सकडे आणि बघतो तर एक स्विच खाली पडलेला असतो.
हां.
आपण तो परत वर करतो आणि सगळं काही पूर्वीसारखं सुरू होतं.
अगदी.
पण आठवून बघा, पूर्वीच्या काळी Fuse उडाला की तो तो बदलावा लागायचा.
हो, ती एक वेगळीच प्रक्रिया असायची.
माझ्या लहानपणी तर Fuse गेला की घरात एक छोटीशी मोहीमच सुरू व्हायची. बाबा टॉर्च घेऊन यायचे, Fuse बॉक्स उघडायचे.
आणि मग ती जळलेली तार काढायची, नवीन लावायची.
हो, या दोन गोष्टींमधला फरक अगदी साधा वाटतो, पण तो न समजण्यात एक मोठा धोका आहे. आपल्या आजच्या स्रोतामध्ये तर स्पष्ट म्हटलंय, M C B versus fuse, फरक समजला नाही तर धोका.
आणि तुम्ही जी मोहीम म्हणालात ना, तो अगदी योग्य शब्द आहे, कारण त्यात अनेक धोके लपलेले असायचे ज्याची आपल्याला तेव्हा कल्पनाही नव्हती.
बरोबर.
आज आपण ह्याच दोन महत्त्वाच्या इलेक्ट्रिकल सेफ्टी उपकरणांबद्दल, म्हणजे Fuse आणि M C B बद्दल सविस्तर बोलणार आहोत.
ओ, आणि मला वाटते या चर्चेतनं आपण तीन मुख्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करूया. एक म्हणजे या दोन्हीतला नेमका फरक काय आहे.
हम्म.
दुसरं, आजच्या काळातल्या घरासाठी काय निवडणं योग्य आहे. आणि तिसरं, एका ठोस उदाहरणाने आपण हा सुरक्षेचा मुद्दा अधिक स्पष्ट करून घेऊ.
उत्तम.
माझ्या मनात पहिला प्रश्न येतो की दोन्हीचं काम जर वीज बंद करणं असेल, तर मग या दोन वेगवेगळ्या गोष्टींची गरजच काय?
खूप चांगला प्रश्न आहे. याचं उत्तर त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीत दडलेलं आहे. दोन्ही उपकरणांचं मूळ काम एकच आहे, ते म्हणजे घराच्या इलेक्ट्रिकल सर्किटचं संरक्षण करणं.
म्हणजे ओव्हर करंट किंवा शॉर्ट सर्किटपासून?
अगदी. जेव्हा सर्किटमधनं क्षमतेपेक्षा जास्त वीज वाहते, तेव्हा ही उपकरणं वीज पुरवठा खंडित करतात. यामुळे आपली उपकरणं, वायरिंग आणि आपलं घर सुरक्षित राहतं.
पण त्यांची पद्धत वेगळी आहे.
हो, ध्येय एकच, पण मार्ग वेगवेगळे.
म्हणजे एकाच शहरात जायला दोन रस्ते आहेत, एक जुना मातीचा आणि एक नवीन हायवे.
हा, छान उदाहरण आहे.
मग हा जुना रस्ता म्हणजे Fuse, तो कसा काम करतो?
फ्यूजचं डिझाईन खूप साधं पण प्रभावी आहे. त्यात एका विशिष्ट धातूची, एका विशिष्ट जाडीची बारीक तार असते.
जी एका काचेच्या किंवा सिरमिकच्या नळीत असते, हो ना?
बरोबर. प्रत्येक फ्यूजची एक करंट रेटिंग ठरलेली असते, म्हणजे किती वीज त्यातून सुरक्षितपणे जाऊ शकते.
ओके.
जेव्हा वीज प्रवाह या मर्यादेच्या पलीकडे जातो, तेव्हा ती तार खूप गरम होते आणि वितळून जाते.
आणि सर्किट तुटतं.
हो, तार तुटली की सर्किट खंडित होतं आणि वीज पुरवठा थांबतो. ही एक प्रकारे आत्मसमर्पण करणारी सुरक्षा प्रणाली आहे. तो स्वतःचा बळी देऊन सर्किटला वाचवतो.
अच्छा, म्हणजे Fuse स्वतःचा बळी देतो, पण M C B फक्त एक पॉज बटन दाबतो. हा विचार मी कधी केलाच नव्हता.
बरोबर.
मग M C B मध्ये असं काय असतं की त्याला स्वतःला वितळून घ्यायची गरज पडत नाही?
M C B हे एक इलेक्ट्रोमेकॅनिकल स्विच आहे. ते जास्त प्रगत आहे. त्यात ओव्हरकरंट ओळखण्यासाठी दोन वेगवेगळ्या यंत्रणा असतात.
दोन?
हो.
एक आहे थर्मल ट्रिपिंग, जी ओव्हरलोड ओळखते. म्हणजे जेव्हा मर्यादेपेक्षा थोडा जास्त करंट वाहतो, तेव्हा आतली एक बायमेटॅलिक पट्टी गरम होऊन हळूहळू वाकते आणि काही सेकंदांनी स्विचला ट्रिप करते.
म्हणजे तिला कळतं की काहीतरी गडबड आहे, पण धोका अगदी तात्काळ नाहीये.
अगदी बरोबर. पण दुसरी यंत्रणा आहे मॅग्नेटिक ट्रिपिंग, जी शॉर्ट सर्किटसाठी असते.
अच्छा.
शॉर्ट सर्किट झालं की करंट अचानक प्रचंड वाढतो. तेव्हा एम सी बीमधली एक कॉईल तात्काळ एक शक्तिशाली चुंबकीय क्षेत्र तयार करते आणि स्प्रिंगवर असलेल्या स्विचला क्षणात, म्हणजे मिलीसेकंदात खाली पाडते.
वा, म्हणजे काहीच वितळत नाही.
काहीच नाही. धोका टळल्यावर आपण फक्त तो स्विच पुन्हा वर करायचा.
हे तर खूपच रंजक आहे. एक वितळणारी तार विरुद्ध एक रिसेट होणारा स्विच, हा तर मूलभूत फरक झाला.
हो.
पण या पलीकडे असे काय फरक आहेत ज्यामुळे एकाला दुसऱ्यापेक्षा जास्त सुरक्षित मानलं जातं? कारण श्रोत्याचा मूळ रोख धोक्याकडे आहे.
हो, आणि ती सोयेत सुरक्षेचं पहिलं पाऊल आहे. पहिला फरक आहे पुन्हा वापर. फ्यूज एकदा उडाला की तो बदलावा लागतो.
आणि आणि रात्री अपरात्री घरात दुसरा फ्यूज नसेल तर?
तर मोठी अडचण. या उलट एम सी बी कितीही वेळा रिसेट करता येतो.
फक्त ओव्हरलोडचं कारण शोधायचं आणि स्विचवर करायचा.
पण मला एक प्रश्न आहे. एम सी बी फ्यूजपेक्षा जास्त संवेदनशील असतो असं म्हणतात. या संवेदनशीलतेचा मुद्दा नेमका कसा महत्वाचा ठरतो?
नक्कीच. आणि हा दुसरा महत्वाचा फरक आहे, संवेदनशीलता. एमसीबी हे फ्यूजपेक्षा जास्त संवेदनशील असतात.
म्हणजे ते धोका लवकर ओळखतात?
खूप लवकर. विशेषतः शॉर्ट सर्किटच्या वेळी ते शून्य पॉईंट शून्य दोन सेकंदांपेक्षा कमी वेळात सर्किट बंद करतात. फ्यूजच्या तारेला वितळायला जो वेळ लागतो तो यापेक्षा जास्त असू शकतो.
आणि त्या काही क्षणांच्या फरकात मोठं नुकसान होऊ शकतं.
बरोबर. तुमच्या महागड्या टीव्हीचा किंवा कॉम्प्युटरचा आतला सर्किट बोर्ड जळून खाक होऊ शकतो. एमसीबीचा जलद प्रतिसाद उपकरणांचं आयुष्य वाढवतो. पण काही वेळा एमसीबी विनाकारण ट्रिप होतो असंही ऐकलंय. म्हणजे मिक्सर सुरू केला तरी लगेच ट्रिप होतो.
हो, त्याला न्यूसन्स ट्रिपिंग म्हणतात. जुन्या किंवा कमी गुणवत्तेच्या एम सी बीमध्ये हा त्रास व्हायचा. पण आताचे आधुनिक एम सी बी खूप अचूक असतात.
अच्छा.
ते मोटर सुरू होताना जो क्षणिक जास्त करंट घेतला जातो आणि खरा ओव्हरलोड यातला फरक ओळखू शकतात. उलट जर एम सी बी वारंवार ट्रिप होत असेल, तर ते एक लक्षण आहे की तुमच्या वायरिंगमध्ये किंवा उपकरणात काहीतरी दोष आहे.
म्हणजे तो एक प्रकारचा अर्ली वॉर्निंग सिस्टम आहे.
अगदी.
आता आपण त्या धोक्याच्या खऱ्या मुद्द्याकडे येऊया. फ्यूज बदलताना काही चुकू शकते का? मला आठवतंय, लहानपणी आमच्या शेजारी एकदा फ्यूज गेल्यावर घरात दुसरी तार नव्हती म्हणून त्यांनी तारेचा एक जाड तुकडा लावला होता.
आणि हीच सर्वात मोठी आणि खरं तर जीवघेणी चूक आहे. हा तिसरा आणि सर्वात गंभीर फरक आहे.
मानवी चूक?
हो. फ्यूज बदलताना अनेकदा लोक ही चूक करतात.
समजा पाच अँपियरचा Fuse उडाला. याचा अर्थ त्या सर्किटची क्षमता पाच अँपियर आहे.
बरोबर.
पण घरात तसाच दुसरा Fuse नसेल तर काही लोक तात्पुरता उपाय म्हणून त्यात कोणतीही जाड तांब्याची तार गुंडाळतात.
आणि मग काय होतं?
ती तार जर जास्त जाड असेल तर तिची करंट सहन करण्याची क्षमता पंधरा किंवा वीस अँपियर असू शकते. अशावेळी ओव्हरलोड झाला तरी ही तार वितळणार नाही.
अरे देवा!
मग तो अतिरिक्त करंट भिंतीच्या आतल्या वायरिंगमधनं वाहू लागतो. वायरिंग प्रचंड गरम होईल, तिच्यावरचं प्लास्टिकचं इन्सुलेशन वितळेल आणि दोन तारा एकमेकांना चिकटून शॉर्ट सर्किट होईल.
आणि मग आग लागण्याचा धोका.
प्रचंड धोका. रात्रीच्या वेळी असं झालं तर मोठी दुर्घटना होऊ शकते. एम सी बीमध्ये हे शक्यच नाही. त्याची रेटिंग फिक्स असते. पंधरा एम्पियरचा एम सी बी म्हणजे पंधरा एम्पियरच.
ते आपण बदलू शकत नाही.
नाही. त्यामुळे मानवी चुकीला तिथे वाव नाही.
आता कळतंय की ती किती मोठी चूक होती. म्हणजे M C B हाताळायला जास्त सोपा आणि सुरक्षित आहे.
हो, खर्च.
Fuse तर खूप स्वस्त मिळतो, दहा पंधरा रुपयांना. M C B मात्र शेकडो रुपयांना येतो.
हो, हा चौथा फरक. एक Fuse विकत घ्यायला स्वस्त वाटतो. एम सी बीची सुरुवातीची किंमत जास्त असते.
हम्म.
पण M C B ही एकदाच करायची गुंतवणूक आहे. तो वर्षानुवर्ष टिकतो आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरातील लाखो रुपयांच्या उपकरणांच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षेपुढे ती काही शंभर रुपयांची किंमत काहीच नाही.
अगदी पटलं.
एका चुकीच्या फ्यूजमुळे होणारं नुकसान खूप मोठं असू शकतं.
बरोबर. आणि एक शेवटचा मुद्दा जो आपल्या स्रोताच्या चित्रातही दिसतोय. तिथे एका M C B बॉक्समध्ये एक स्विच खाली पडलेला दाखवलाय. हे महत्वाचं वाटतंय.
हो, हा पाचवा फरक आहे, समस्या ओळखणे. घरातले अनेक दिवे किंवा उपकरणं वेगवेगळ्या सर्किटवर जोडलेली असतात.
किचनसाठी एक, बेडरूमसाठी एक असं.
हो, समजा किचनमधल्या सर्किटमध्ये प्रॉब्लेम आला तर फक्त त्याच सर्किटचा M C B trip होईल. त्याचं स्विच खाली पडलेलं दिसेल. त्यामुळे आपल्याला लगेच कळतं की नक्की कोणत्या भागात समस्या आहे.
फ्यूजच्या बाबतीत हे कळत नाही.
नाही. कोणता Fuse उडाला आहे हे शोधण्यासाठी अनेकदा प्रत्येक Fuse काढून तपासावा लागतो. ते वेळ खाऊ आहे.
म्हणजे एमसीबीमुळे ट्रबल शूटिंग खूप सोपं होतं.
अगदी.
तर मग या सगळ्याचा अर्थ स्पष्ट आहे. आपल्या स्रोतामधला मूळ प्रश्न, घरासाठी योग्य कोणता, याचं उत्तर आता अगदी सोपं वाटतंय.
हो, उत्तर अगदी स्पष्ट आहे. आधुनिक घरांसाठी जिथे विजेचा वापर खूप वाढला आहे, तिथे M C B हाच सर्वोत्तम आणि प्रमाणित पर्याय आहे.
आजकाल घराघरात एसी, गीझर, मायक्रोवेव्ह उपकरणं खूप वाढली आहेत.
बरोबर. आपल्या स्रोताच्या चित्रात तर इलेक्ट्रिक कार चार्जिंग दाखवली आहे, जे भविष्यातील प्रचंड वीज वापराचं प्रतीक आहे. या वाढत्या लोडसाठी एम सी बीची सुरक्षितता आणि सोय यामुळे त्यालाच प्राधान्य दिलं जातं.
मग फ्यूजचा वापर आता पूर्णपणे बंद झाला आहे का, की तो अजूनही कुठे वापरला जातो?
नाही, तसं नाही. Fuse पूर्णपणे कालबाह्य झालेला नाही, त्याचं कार्यक्षेत्र बदललं आहे.
अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये, म्हणजे टीव्ही, म्युझिक सिस्टीममध्ये आजही अंतर्गत संरक्षणासाठी लहान ग्लास फ्यूज वापरले जातात.
अच्छा, म्हणजे त्या उपकरणाच्या आतमध्ये.
हो, तिथे त्यांचं काम अचूक असतं, कारण ते त्या एका उपकरणाच्या नाजूक सर्किटसाठी डिझाईन केलेले असतात. पण घराच्या मुख्य डिस्ट्रीब्युशन बॉक्ससाठी तिथे एम सी बी हाच आधुनिक आणि सुरक्षित पर्याय मानला जातो.
हे खूपच स्पष्ट झालं. आता हे सगळं ऐकून मला एक प्रसंग डोळ्यासमोर आणायचा आहे.
हम्म.
समजा घरात गिझर आणि इस्त्री एकदमच सुरू केली, तर या दोन्ही परिस्थितीत नेमकं काय घडेल?
हम्म.
या उदाहरणातून फरक जास्त स्पष्ट होईल.
नक्कीच. ही एक खूप सामान्य परिस्थिती आहे. कल्पना करा की एकाच सर्किटवर गिझर सुरू आहे, मायक्रोवेव्ह लावला आहे आणि इस्त्रीसुद्धा सुरू केली आहे.
म्हणजे लोड खूप वाढला.
हो, साहजिकच सर्किटवर क्षमतेपेक्षा जास्त लोड येईल.
आता या परिस्थितीत जर घरात जुन्या पद्धतीचा फ्यूज असेल तर काय होईल?
जास्त लोडमुळे सर्किटमधला करंट वाढेल आणि काही क्षणातच फट असा आवाज येऊन फ्यूजची तार वितळून जाईल. घरात अंधार.
आणि मग ती मोहीम सुरू.
हो, अंधारात मेनबोर्ड उघडा, फ्यूज काढा, मग घरात योग्य रेटिंगचा दुसरा फ्यूज शोधा.
आणि तो मिळाला नाही तर?
तर मग तो धोकादायक पर्याय म्हणजे एखादी तांब्याची तार त्या फ्यूजमध्ये गुंडाळून तो परत लावणं. हीच सर्वात मोठी चूक आहे, कारण आता ते सर्किट असुरक्षित झालं आहे. पुढच्या वेळी ओव्हरलोड झाला तरी ही जाड तार वितळणार नाही आणि बरोबर.
आग लागू शकते. आणि याच परिस्थितीत जर एमसीबी असता तर?
एम सी बी असता तर चित्र पूर्णपणे वेगळं असतं. जास्त लोड होताच काही सेकंदात संबंधित एम सी बी टिपटॉप अशा आवाजाने ट्रिप झाला असता. लाईट गेली असती, पण फक्त त्या एका सर्किटची.
अच्छा.
तुम्ही फक्त मेन बॉक्सजवळ जाऊन पाहिलं असतं की कोणता स्विच खाली पडला आहे. मग एक उपकरण बंद करायचं आणि तो स्विच परत वर करायचा.
आणि वीज पुरवठा सुरू.
हो, हे सगळं कळायला एक मिनिटापेक्षा कमी वेळ लागेल आणि हे पूर्णपणे सुरक्षित आहे. यात कोणतीही तार बदलायची नाही, कोणतंही चुकीचं रेटिंग वापरण्याचा धोका नाही.
म्हणजे एमसीबीची सोय हीच त्याची सर्वात मोठी सुरक्षितता आहे.
अगदी.
कारण त्यामुळे चुकीचे किंवा धोकादायक उपाय करण्याची गरजच उरत नाही.
अगदी बरोबर. मानवी चुका टाळणं हेच प्रगत तंत्रज्ञानाचं एक महत्त्वाचं काम असतं आणि एम सी बी ते काम फ्यूजपेक्षा खूप प्रभावीपणे करतो.
खरंच खूप छान पद्धतीने हा फरक स्पष्ट झाला. तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की फ्यूज आणि एमसीबी दोन्ही आपल्या घराच्या इलेक्ट्रिकल सर्किटचं संरक्षण करतात, पण त्यांची काम करण्याची पद्धत आणि सुरक्षिततेची पातळी यात जमीन आसमानाचा फरक आहे.
हो, फ्यूज हा एक one time use sacrificial device आहे, जो वितळतो आणि तो बदलावा लागतो.
ज्यामुळे मानवी चुकांना वाव मिळतो.
याउलट एम सी बी हा एक ऑटोमॅटिक स्विच आहे, जो ट्रिप होतो आणि तो फक्त रिसेट करावा लागतो. आधुनिक घरांसाठी एम सी बी हाच अधिक संवेदनशील, सुरक्षित आणि सोयीस्कर पर्याय आहे.
आता चर्चेच्या शेवटी आपल्या स्रोताच्या चित्रात जी इलेक्ट्रिक कार दिसत आहे, तिच्याकडे पुन्हा एकदा लक्ष वेधून घ्यावंसं वाटते.
हम्म.
हे फक्त एक चित्र नाही, तर भविष्याचं प्रतीक आहे.
हे चिन्ह आहे आपल्या वाढत्या वीज वापराचे.
आणि तंत्रज्ञानावरील अवलंबित्व वाढल्याचे.
हो, जसजशी आपली घरं अधिक स्मार्ट आणि विजेवर अवलंबून होत आहेत, तसतसं सुरक्षेचं महत्त्वही वाढत आहे. यावर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की एम सी बी नंतर इलेक्ट्रिकल सुरक्षेमधील पुढची पायरी काय असेल?
चांगला मुद्दा आहे.
सध्या आपण ई एल सी बी किंवा आर सी सी बी बद्दल ऐकतो, जे करंट लीकेज ओळखतात, पण भविष्यात आपल्या फ्यूज बॉक्समध्ये किंवा ज्याला आपण आता कन्झ्युमर युनिट म्हणतो, त्यात अजून कोणतं नवीन तंत्रज्ञान पाहायला मिळू शकेल?
म्हणजे असं काही जे केवळ ओव्हरलोडच नव्हे, तर विजेतील इतर सूक्ष्म धोके, जसे की